मेथीचे दाणे हे आरोग्यासाठी आणि विशेषतः मधुमेहींसाठी उपयुक्त असतात हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहे. पण ते मेथी दाणे घेण्याची पद्धत जर का चुकली तर त्याचे पुरेसे फायदे मिळत नाहीत किंवा ते लॉंग टर्मला वापरले जात नाहीत. म्हणजे काही दिवस वापरले जातात आणि मग कडू म्हणून ते आवडत नाही खाणं रोज रोज आणि बंद करून टाकलं जातं. सो जर का तुम्हाला बऱ्याच कालावधीसाठी मेथीचे दाणे घ्यायची इच्छा असेल, त्याचे कोणतेही साईड इफेक्ट्स नको असतील आणि फायदे मात्र सगळे व्हायला हवे असतील तर हा व्हिडिओ तुम्ही जरूर बघायला हवा. नमस्कार, मी doctor Tejas, Just for Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मेथी आणि मधुमेह यांचं नातं सगळ्यांनाच माहिती आहे. मेथीचे दाणे घेऊन रक्तातली साखर कमी व्हायला मदत होते हे आपल्यापैकी बहुतांशी लोकांनी कुठेतरी ऐकलंय, वाचलंय. आता मधुमेहींसाठी मेथी दाणे घेताना ते किती घ्यावेत किंवा ते कुठल्या वेळेला घ्यावेत याबद्दल जर मनात काही प्रश्न असतील तर माझा या विषयावरचा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेथी दाणे कसे घ्यावेत याविषयी बोलतोय, कारण बऱ्याच पेशंट्सच्या बाबतीत मी हे बघते की मेथी दाणे घ्यायला सुरुवात करतात आणि काही काळानंतर बंद करून टाकतात की कडू लागतात खूप, नाही रोज खाल्ले जात. तर यासाठी हा आजचा स्पेशल व्हिडिओ आहे. मेथी दाणे तुम्ही जर का आहारामध्ये रोजच्या घेणार असाल तर त्याची क्वांटिटी पण महत्वाची आहे, कारण तुम्ही अगदी हार्डली चार पाच दाणे रोज तोंडात टाकत असाल किंवा दाणे भिजवून फक्त त्याचं पाणी घेत असाल किंवा अगदी थोड्या प्रमाणात दाण्यांचा समावेश आहारात करत असाल, भाजून करत असाल तर त्याचे म्हणावे तसे फायदे तुम्हाला मिळणार नाहीत. त्याचं क्वांटिटी साधारण सुरुवातीला असं आम्ही सांगतो की एक चमच्याने तरी सुरुवात करा मेथी दाण्याच्या आणि हळूहळू दोन चमचे किंवा तीन टीस्पून सुद्धा वाढवू शकता जर काही साईड इफेक्ट्स होत नसतील तर. पण हे जर का करायचं असेल तर मेथी दाणे खायची पद्धत नीट समजून घेतली पाहिजे. मेथीचे दाणे खाण्याची योग्य आणि सगळ्यात ॲक्सेप्टेबल पद्धत ही आहे की त्याला मोड आणणं. आता बऱ्याच जणांना हे माहितीच नसतं की मेथीच्या दाण्यांना मोड येतात किंवा येऊ शकतात. तर मेथीला मोड आणायची पद्धत अगदी सोपी आहे. मेथी तुम्हाला रात्रभर भिजत ठेवायची आहे पाण्यामध्ये आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यातलं पाणी काढायचंय. मेथी चांगली कोरडी करून घ्यायची. एका सुती कापडावरती तुम्ही ते दाणे भिजलेले मेथीचे थोडे कोरडे करून घ्या, नाहीतर मग मोड लवकर येत नाहीत किंवा मोड यायच्या प्रोसेसमध्ये ते खूप चिकट गुळगुळीत होतात दाणे किंवा वास येतो. तर कोरडे करून घ्यायचे ते भिजवलेले किंवा छान फुगलेले दाणे आणि मग एखाद्या कापडात गुंडाळून ठेवायचे किंवा आपली जी चाळणी असते मोठी सूप गाळायची त्याच्यामध्ये ते ठेवून त्याला वरून झाकून थोड्याशा गरम किंवा उबदार जागी तुम्हाला ठेवायचे, जेणेकरून त्याला पुढच्या दिवशी छान मोड आलेले असतील छोटे छोटे. अजून एक आठ तास ठेवलं तर बऱ्यापैकी चांगले मोठे सुद्धा मोड मेथीला येतात.
आणि मग मोड आल्यानंतर तुम्ही ही मेथी घट्ट झाकण्याच्या कोरड्या डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवू शकता. साधारण तुम्ही अशी फ्रीजमध्ये स्टोअर केलेली मेथी एक आठवडाभर पण चांगली राहते, म्हणजे मोड आणायची प्रोसेस रोज रोज करावी लागत नाही. तर मोड आणून मेथी खाणं हा सगळ्यात चांगला मार्ग आहे. पण त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे का? ह्याचं कारण तुम्ही समजून घेतलं तर तुम्ही ते मनापासून कराल. ह्याच्या मागे चार मोठे फायदे आहेत ही पद्धत अवलंबण्यामागे. पहिली गोष्ट, जेव्हा आपण मेथीला मोड आणून खातो त्याची पौष्टिकता वाढते. मेथीमधले काही अँटीऑक्सिडंट्स वाढतात, काही व्हिटॅमिन्स वाढतात आणि मेथी अधिकच पौष्टिक बनते. शिवाय मेथीतले उपयुक्त घटक जे असतात ते शोषले जाण्याची म्हणजे ॲब्झॉर्प्शनची प्रक्रिया सुद्धा चांगली होते, म्हणजेच ह्या न्यूट्रिएंट्सची बायो अवेलेबिलिटी वाढते. याचा तुम्हाला निश्चितच फायदा अधिक होतो, कारण की हे न्यूट्रिएंट जर का शोषलेच गेले नाहीत तर त्याचा म्हणावा तितका फायदा होणार नाही. पण मेथीला मोड आणल्याने हे ह्याचा फायदा आपल्याला मिळतो. दुसरा फायदा मेथीला मोड आणण्याचा म्हणजे मेथी पचायला हलकी होते. जर मेथीचे दाणे तुम्ही न मोड आणता वापरलेत तर बऱ्याचदा ते खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होते किंवा पोट दुखतं, पोट म्हणजे गॅसेस होतात पोटामध्ये, हे त्रास अनेकांना होतात. पण हेच जर मेथीला मोड आणले आणि मेथीचं आहारातलं प्रमाण हळूहळू वाढवलं तर हे त्रास बऱ्याच अंशी कमी होतात किंवा काहींना त्रास होतही नाही. तर हे कशामुळे होतं? तर पहिली गोष्ट, मेथीतले काही अँटी न्यूट्रिएंट्स असतात ते भिजवल्यामुळे आणि मोड आणल्यामुळे कमी होतात, त्यामुळे मेथी पचायला हलकी होते आणि हे सगळे त्रास त्याचे कमी होऊन जातात. तिसरा महत्त्वाचा फायदा तो म्हणजे मेथीचा कडवटपणा बऱ्याच अंशी कमी होतो जेव्हा आपण मेथीला मोड आणतो. आणि कडवटपणा कमी झाला तर चौथा फायदा म्हणजे निश्चितच मेथी ची चव चांगली लागते आणि ॲक्सेप्टेबिलिटी वाढते. जे कडू पदार्थ खूप खायला आवडत नाही आपल्याला, पण तोच पदार्थ जरा कमी कडू लागला तर बरं वाटतं आणि आपण तो खाऊ शकतो. जरी औषध म्हणून आपण मेथी खाल्ली तरी ती खूप कडू असेल तर खाल्ली जाणार नाही फार काळासाठी. पण कडूपणा कमी झाल्यामुळे मेथीची ॲक्सेप्टेबिलिटी वाढते. लॉंग टर्म वरती तुम्ही मेथी वापरू शकता आणि त्याला न कंटाळता तुम्ही त्याचे वेगवेगळे पदार्थ करून आहारामध्ये घेऊ शकता. शिवाय मोड आणलेली मेथी अनेक वेगवेगळ्या पदार्थांमध्ये वापरता येते. या मोड आणलेल्या मेथीचे काय काय पदार्थ करता येतात ते आपण बघणार आहोत, पण याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे पुढचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला नक्कीच बघायचा आहे. पण तुम्हाला आता लक्षात आलंय की मेथी खाण्याची योग्य पद्धत कुठली. तर सगळ्यात जास्ती फायदे मेथीचे तुम्हाला मिळणार असतील तर ते मोड आणून मेथीला मिळणार आहेत. त्यामुळे मेथीची पावडर किंवा भाजलेली मेथी, फक्त भिजवलेली मेथी अशी न खाता किंवा फक्त मेथीचं पाणी न पिता मेथीला मोड आणून आणि शिवाय जे पाणी भिजवलेलं आहे ते वेगवेगळ्या प्रकारे वापरून तुम्ही मेथीचे सगळेच फायदे मिळवू शकता.
तुमच्या कमेंट्सची मी वाट बघतीये. शिवाय तुमच्याकडे काही ह्या मेथी दाण्याचे मोड आलेल्या काही पदार्थ किंवा काही रेसिपीज असतील तुमच्याकडे तर त्या पण माझ्याबरोबर जरूर शेअर करा. याच व्हिडिओच्या कमेंट्समध्ये तुम्ही हे पदार्थांची नावं किंवा त्याच्या रेसिपीज शेअर करू शकता. त्यातल्या काही निवडक रेसिपीज किंवा काही नवीन असतील तर त्या मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये जरूर इन्क्लूड करेन. तर असंच आपण इंटरॅक्ट करत राहूयात या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि आपल्या आरोग्याविषयी नवीन नवीन गोष्टी शिकूयात, आपलं आरोग्य चांगलं ठेवूयात. चला पुन्हा भेटूयात लवकरच पुढच्या मंगळवारी संध्याकाळी सात वाजता Just For Hearts यूट्यूब चॅनलवरती. धन्यवाद.